लय लागलं ना.
भांडणं नका करू ना, नीट कापूस याचा ना. हे पहा ना किती आपला कापूस याचाच राहिला. एक तर पावसामुळे ते कापूस वाढला पण नाही आणि तुम्ही त्याच्यामध्ये असे खेळत बसू लागले. बाया भेटणार नाही, काय नाही. लहान लहान लेकराला आपल्याला कापूस येसणं लागू राहिला तर आपण कसं यायचं पटापट? चिप बसा ना.
तू वाटी सोडून पाहिजे ना आम्हाला म्हण.
आता मला वटी बांधायची आहे, पण हे माझा मोबाईल कोण धरणार आहे?
मी.
थांब. याला पण काय रोग आला?
माझं वाटत घाल त्याला. याला काय रे फेकून नाही रे. चला. मला खायची लागलं.
त्यांनी मोठी बाई.
ते एक कापूस घेतलेलं बोल. त्याला बाप आहे.
मला लागले ना, मी एका एकाच्या बोकांडी.
वानर लावीन मी एका एकाचा बोकांडी. बाय. रस्त्याहून. दगड खायला म्हणलं मग. कापूस येतो लय आमचा पिटला बाहेर माय. रस माय, आपण हातलीवर बसत होतो, रस पेत होतो, किती होतो. अरे बाय. कुठे जाशील? बाबू, भाऊ, भाऊ. इकडून. मी नाही, हे गाणं. थोबड.
मी कडे वाजून जरा आलो, तुम्ही तिथं आमना सामना करू राहिले.
शांत बसा ना तुम्ही, भांडू नका ना, काम करा ना.
भांडत आहे मला लय मारत आहे.
अब कापूस याचा बरं का तुम्ही, कापूस याचा चुपचाप. लाईव्ह चालू आहे बरं का, व्हिडिओ तुमचा दिसतोय बरं का.
हा, जाऊन दे, दिसून दे.
ती कुत्री कुत्र्यावानी
असं नसते का ते? हे पकड, मला वाटी बांधून दी, पकड मोबाईल पकड.
आवडी बघत भरली.
टाक ना तो, टाक टाक टाक. तुम्हाला समजत नाही का रे आपल्याला बाया भेटत नाही?
लाईव्ह जाऊन गेले.
लाईव्हच गेले, मला लाईव्हच वाटलं होतं आज. त्यांना त्यांना कळलं पाहिजे ना आपल्याला कशी कामं करायला लागते. तुम्ही कशी भांडता, मला किती त्रास देता. बंद कर ना.
जर मारना मारना अरे ऐसे कर रहा.
तुमच्यापेक्षा पुढे एक एक तास घेतले न तरी मागत.
सरच्या काय बरं, असं काय तुझं? कितीच कदर आणता बरं तुम्ही? कैरी फेक, कैरी तोडू लागला ना तू.
हा, म्हणजे मग तिनं काऊन ती हे करू राहिली?
इकडचे तासात होय तू.
दिल
येडी का तू?
ते माझ्या घेऊन राहिली ती.
तूच राहिली होती माझी.
नहीं है भैया हमारा, भैया हमारा दिमाग.
कापूस येत का?
तुला कापूस असा लावला तर हिडे काढतील, म्हणजे मला कापूस येत आणि ते डुक्कर पाय ना कसं वळत. राहिलं मला बघलं ना गोरा मुखडा, गोरा मुखडा या पुरीला बघून नवाचं नसेल. पोरांच्या तोंडाला पाणी येत.
तुझ्या वाटीत एक बोंड नाही.
मोबाईल मला लाईव्ह जा वाटलं होतं, मोबाईल पकडून बसले ना मी.
सांगते का?
लावी चालू कर. हॅलो, कापूस.
चला शेतामध्ये भेंड्या दाखवू आपल्या.
माय कापूस चालय, भेंड्या फुटले इतक्या तोडून द्यायचे तर त्याला. हे कापूस फुटला आणि या ती मस्त हिरे काढती.
भेंड्या बघ.
प्याव दमले असते म्हणलं.
हे पाय, ही भेंडी पाय माय.
झालं या म्हणलं माय.
खाऊन घेते.
कवळी घे, कवळी कवळी. इतकी मोठी खाणार आहे तू? खाऊन दाख.
मला आता भेंडी खाऊन घे. हे काढून टाकायचं.
एक मला, एक तुला. छोटी बघून घे, छोटी बघून घे ना तिकडच्या झाडाची. आण ना ती बघ तिकडं तिकडं तिकडं.
आता घरी असणार होती कापूस.
हे पहा, आता ही खाऊन दाखवते.
मला क्रुम क्रुम खाय वाजून. किती खाशील तू असं? ही खाय ना, दम येतं. ये खा के बताओ, दम येतं ऐसी. ये खा के बताओ. आवाज देख, आवाज सुना. आवाज बघू दे तुझं कसं खाती तू.
बाय बाय, गुड बाय. अगले दिन मिलेंगे, फिर मिलेंगे. गुड बाय करना. बाय बाय, गुड बाय, फिर कल मिलेंगे दूसरी स्टोरी में, लाइव में.
अरे, हम जा रहे भाग के.
अरे मत जाओ, हमारे लेबर, भाग के मत जाओ, हम भी आते तुम्हारे साथ में.
हम जा रहे.
ए, मी येते हा, मी बंद करून येते, चला.
हम चाललो घरी.
जायचं नाही बरं का, मी सांगते, जायचं नाही.
जायचं.
नाही जायचं.
जाय. ए, कापूस कापूस चालले. ते बघ, कापूस घेऊन चालली.
परी काय अवघड आहे बाबा.
लेबर कोण चाललं म्हणा मग, लेबर नाही.
तुम्हाला नुसतं फिरायला सांगा, काम करायला नको आहे ना? थोडीफार मदत करू लागली तर काय होतं? मी एकटीच येतच येतच बसू का इकडं? पाणी पिऊन या. तुम्ही आले ना तर मी इकडे 8 वाजेपर्यंत इकडे शेतात बसणार आहे, काम करत येणार नाही घरी.
गेले बाई लेकरं पळून, काय लेकरं म्हणावं खरंच. मोबाईल ठेवावं लागतं आता.